हॅलो मित्रांनो, welcome to my new vlog. AJAY.SHILPA VLOGS ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. आणि आज मित्रांनो चाललेलं आहे आम्ही रानात, परत परत रानात चाललेलं आहे. आणि काय करायला चाललेलं आहे तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. तुम्ही असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनून राहा. आता आम्ही चालले रानात. आणि मित्रांनो काय सांगू, आहो एक काम सुद्धा करत नाही, नुसतं बडबड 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 बडबड. कोयता घेऊन दाखवतात की लय काम करते मी म्हणून. कोई ना, चला आता आपण चाललेलं आहे रानात. रानात गेल्यानंतर मित्रांनो काय करणार आहे आम्ही रानात, कशासाठी चाललेलं आहे तुम्हाला सगळं व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. तर असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनून राहा. भेटूया रानात.
किती ऊस आहेत आता?
मोजून
केवढीची मुळी झाली बघ की.
जरा ऊस असल्या मुळे कमी पडते. किती ऊस आहेत सांग? 20-25 ऊस असतो. बारीक मोठ ऊस वाडा असला की मुळी जड लागते. ऊस बारीक असल्या मुळी बारीकच लागणार.
अजून तोडायचे आहे बस तेवढंच एवढंच.
त्या दोन मुळ्या जुळवा.
जुळवती केवढ्या?
हा ती तोडते की एवढं दोन दिवस.
हम्म? कुठले जुळवते मोळ्या? मी तोडतो. हम्म?
ते सारखं होतं इथं हातात एक मुळीला.
तिकडे हातारली ती तरी पूर्ण कर जाऊन का?
ती होते पूर्ण, ती होईन अजिबात. दोन मोळ्यात होईल.
नाही, 265 आहे. त्याच्यावरती दुसरी तोडा लागेल.
राहू दे मग. होते तोडून मग.
हम्म?
265 आहे ते.
मग कशाला तोडायचं?
त्याच्यावरती इकडे एखादी तोडू का? म्हणजे मोजाय सरळ होईल.
नको. नको नको, राहू दे. त्या मोळी सिमेंटची मोळी बांध, मोळ्या किती झाल्या ते बघ आणि चल.
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 22 दिसतंय आता. का एक बांधती 23 किती आहे मग?
अरे, एवढं वय झालं, अजून मुळी बांधताय ना.
ए, बांध नाही तर ठेवू, चालली मी घरी.
मुळी बांधाय ना मुळी. एक सुद्धा मुळी बांधलाय, सगळी मुळी मी बांधली आणि एक बांधली असा कान उभा ठेवलाय का धरून काय कान वडायचा काय त्याचा?
बांध नाही तर ठेव.
का लग्नाचा पिळ्याचा पोशाख घ्यायचा कान पिळ्याचा?
बांध नाही तर ठेव, चालली घरी.
चालली घरी.
करून दे तुमचं वर स्वराचं बाबा तसा की तसाच वर.
कानवर ठेवतात का? कशी तुला लागणी न्यायची? लोकांच्या लागणी घ्यायच्या का अशाच नुसत्या? म्हणजे ऊस सुटू दे रस्त्यात आणि पडू दे बोकांडी.
कुठं दे. बांधली नाही मी, बांधन फिर.
मित्रांनो, 23 मुळे झालेला आहे आणि 25 करायचं, अजून थोडे चालले.
बांध.
आहो आहो, पटपट तोडा, 2 वाजले, जेवायचे.
जुळव जुळव, बांधून तरी होत लोक, जुळवा चला.
तुम्ही तोडा तर. मित्रांनो, तुम्हाला दिसत असाल, आहो ऊस तोडत आहे. आता ती असं गोळा करत आहे, गोळा करून बांधावं लागन. ती असं बांधून मग ट्रॅक्टरवर घेऊन जायचे रानात, तिथं सावडायचं. काय म्हणता हो, सावडाय?
सावडाय.
मग <laughs> मला असं वाटतंय कोणीतरी मरून जात तर सावडायला काय म्हणतात ना, मग ह्याला काय म्हणतात?
सावळाय.
हा,
सावळायला.
सावळाय सांगा ना.
सावळाय सावळाय.
ते मेल्या माणसांना काय म्हणतात?
सावडाय.
सावडाय.
मित्रांनो, काय काय लँग्वेज आहे तुमच्या. सावडे सावडे अजीब है. ओ भाई, मारो मुझे मारो, ये मजाक हो रहा है.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
शब्द दोन्ही मला एकच वाटतंय, वेगळे.
आवडले.
हा,
दोन्ही शब्द आवडले तुला?
आवडलं नाही, एकच वाटते मला.
करते त्यातलं. बस हो गया तोड़ के, हम हो गए आजाद.
हो गया.
अभी हम ऐसे दौड़ेंगे गन्ने में से जैसे सुअर दौड़ता है गटर में से.
<laughs> मित्रांनो, मला जास्त तुमच्या मराठी लँग्वेज जमत नाही. सावडई या सवडई काय म्हणतात मला काय कळत नाही, तर तुम्ही समजून घ्या. तुमच्या मी मराठी लँग्वेज समजून घेतलं ना, बोलते ना, जेवढं मला येते तेवढं बोलते ना, तेवढंच तुम्ही पण मला समजून घ्या. आहे बरोबर बोललं की नाही?
अर्थाचा अनर्थ काढू नका, अर्थाचा अनर्थ काढू नका.
हा हा, बरोबर. चला मित्रांनो, आता झालेला आहे. बघत असाल तुम्ही, सर्व तोडून झालेलं आहे, म्हणजे सगळं तोडून झालेलं आहे. जेवढं आम्हाला लागते तेवढं आम्ही तोडलेलं आहे. बघत असाल तिकडं पण आहे आणि इकडं पण आहे, सगळं तोडून झालेलं आहे. तिकडं बघा, तिकडं तिकडं, हा तिकडं आहे आणि इकडं पण आहे. तर तेवढं आम्हाला जेवढं लागतंय तेवढं आम्ही तोडून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही जेवण करायला जाणार आहे मित्रांनो. लय भूक लागलंय जोरात. आणि जेवण करून परत काय करायचे, 3 वाजता जायचे आम्हाला परत रानात माती ओढायचे. माती ओढल्यानंतर आम्हाला ऊस लावायचे. आज नाही उद्या, उद्या नक्की ऊस लावून होणार आहे. तर व्हिडिओ
अरे अरे वाडे बांधून घ्या. काय लावलेला, भुका लागल्यात पोटाला. हा तिथं ती मुळी ठेवली बांधायची, ती वाड इकडं वाड इकडं वाड, नुसतं वाड वाड पडले. बांधते काय का, कसं करायचं?
बांधते बांधते बांधते. घाम्या घाम्या झालाय मित्रांनो. आहोत बघा डोकं बिकं या
तसं नाही करायचं, असं करायचं.
असं भूतावानी दिसल झालं.
ओके.
मित्रांनो, चला तर जाऊया जेवण करायला. या तुम्ही पण जेवण करायला सर्वजण. लय भूक लागले खरंच, 2-2:30 वाजले. तर चला, चालले आम्ही जेवण करायला.